आरेश आता 2 वर्षाचा होऊन याला तिसरं वर्ष लागलंय, तरी पण हा रात्रभर झोपत नाही का काय माहिती, पण म्हणजे त्याला रात्रीचं झोपच येत नाही. आणि हा सकाळी झोपला होता, म्हणजे 6 वाजता झोपला असेल तर तो 11 वाजेपर्यंत झोपला होता सकाळी आणि रात्रभर जागा राहतो, जेणेकरून तो झोपतो सकाळी, त्याला झोप येईल तेव्हा. पण मला आणि साहेबांना, आम्हाला दोघांना नाही झोपता येत. तर इथं बघू शकता माझे डोळे कसे झालेत, झोप नाही झाली त्यामुळं. त्यानंतर मी हा पोचा घेतला होता, दुसरा होता माझ्याकडे तो ॲटोमॅटिकवाला, काय म्हणते त्याला तो, पण त्याची दांडी ना थोडीशी कमी पडती आणि त्याची ती पूर्ण बादली वगैरे एके साईडला पिळायचं, एके साईडला ते बुडवायचं वगैरे, मग ते खूप जास्त मोठा पसारा घेऊन फिरावं लागतं आणि मला वाकायचं नाही, त्यामुळे मग मी म्हटलं हा माझ्यासाठी बरा आहे, त्यामुळे मी हा घेतला होता. आणि त्यानंतर आज जेवणात होतं टमाट्याची चटणी आणि चपाती, साधंच जेवण होतं. या तुम्ही पण सगळे जेवण करायला.
अरेश काय लिहितो? अय आरू, आरू काय लिहितो? असं डिलीट करायचं लगेच डिलीट. सगळ्या भिंती उघडून झाल्या, बाबांनी आणलंय ना आता. कधी आणलं बाबांनी? हे सगळ्या भिंती भिंती उघडील्या म्हणा मी तोपर्यंत. इकडं बघ माझ्याकडं, वरती बघ ना. सगळ्या भिंती उघडून झाल्या, बाबा घेऊन आले ना, तोवर नाही आणलं ना. हे आता डिलीट कर त्याला, कर डिलीट, डिलीट कर. हो, हे कळत नाही का? हे कसं पटकन कळतं तुला? हा, हे जेव्हापासून आणलंय ना तेव्हापासून याचा एवढा एकच उद्योग चाललाय, तो दुसऱ्याला हात सुद्धा लावून देत नाहीये, त्याचं त्यालाच सगळं करायचंय. झालं, पाठीचा खेळ संपला. आता काय करायचंय? मोबाईल दे, नाही तर आता भिंतीवर रंगू दे, काय करायचं? चल चल, शंभो करायची, 12 वाजले तर चला शंभोला. काय नाही शंभोला, चल.
त्यानंतर मग काय काही शूट नाही केलं. इथं संध्याकाळी जेवणात फक्त खिचडी भात बनवणार होते, कारण की ते ना बोलले मी पण नाश्ता करून येणार आहे. त्यांना म्हणलं मला पण काहीतरी घेऊन या नाश्त्याला, त्यामुळं मग त्यांनी वडापाव आणला होता माझ्यासाठी. तसं मी आता शक्यतो तरी बाहेरचं खायचं टाळते, पण बाहेर कुठे जात नाही, त्यामुळं मग कधीतरी घरीच सांगत असते. तर मग त्यांनी मला पण आणला होता आणि त्यामुळे मग ते पण म्हणले मला पण जास्त भूक नाही आहे आणि मग मला पण भूक नव्हती, त्यामुळं मग साधा सिंपल मेनू ठरवला की खिचडी भात ठीक आहे, थोडासा बनवते म्हणून, म्हणजे डायरेक्ट न खाण्यापेक्षा भात वगैरे केलेला बरा. तर त्यामुळं मग इथं फक्त मी खिचडी भात बनवत होते. रेसिपी काय तुमच्यासोबत शेअर वगैरे करणार नाही आहे, कारण की साधी सिंपल रेसिपी आहे, खूप जास्त काही करत नाही मी, म्हणजे नाही का साधा साधाच भात बनवत असते, तरी पण छान लागतो, त्यामुळे मग साधाच बनवते. उद्यापासून मला करायची आहे पूर्ण घराची आवरावरी, जेणेकरून म्हणजे आता दसऱ्याचं वगैरे साफ करतात आमच्या इकडे, तुमच्या इकडे करता का नाही ते पण कमेंट करून नक्कीच सांगा, तुम्ही करतात का नाही. तर डीप क्लिनिंग करायची आहे घराची, पूर्ण कपडे वगैरे धुवून सगळ्या गोष्टी. तर ते उद्यापासून आपले त्याचे व्हिडिओ येतील, त्यामुळे तुम्ही ते पण पाहायला मिस करू नका की मी घरातलं काम वगैरे कसं करते.
ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं प्रत्येक म्हणजे बारकाईने एक एक गोष्ट कशी केली, काय केली, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण आता खूप थोडे दिवस राहिलेत आणि मेन म्हणजे पावसाने ना कपडे सुकवायचं खूप टेन्शन आहे. त्यामुळं मग मी थोडी थांबले होते, पण मग आता किती दिवस थांबायचं ना, आता खूप जवळ आलं आहे हे पण करायचं म्हणजे घट बसायचं पण, त्यामुळं मग पटकन लवकरात लवकर करून घ्यावं लागणार आहे. तर तीच तयारी माझी आता म्हणजे सुरू करणार आहे मी उद्यापासून. आत्तापर्यंत तर काही सुरू केलेलं नाही आहे, पण उद्यापासून सुरू करणार आहे आणि त्याचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेलीमध्ये पाहायला भेटतील. तर एका ताईंची कमेंट होती की एका शॉर्ट व्हिडिओला होती, तर त्याचं उत्तर देते मी की तुम्ही स्पाईनची सर्जरी, मी जो दळण करतानाचा व्हिडिओ टाकला होता ना, त्याच्या खाली त्यांची कमेंट होती की तुम्ही किती दिवस खाली बसणार नाहीत, म्हणजे स्पाईन सर्जरीनंतर किती दिवस जमिनीवर बसायचं नसतं. तर 6 महिन्यापर्यंत जमिनीवरती बसायचं नसतं स्पाईनची सर्जरी झाल्यानंतर. तर मला आता 3 महिने झालेले आहेत, म्हणजे उद्या ऑलमोस्ट बरोबर 3 महिने होतील 21 तारखेला ऑपरेशन करून. आणखीन 3 महिन्यापर्यंत मी जमिनीवरती नाही बसू शकत. आणि आता एवढ्या याच्यात हॉस्पिटलमध्ये मी जाणार आहे, त्यामुळे मग मी तुम्हाला पुढचं पण सांगेल की नेमकं म्हणजे कधी मला डॉक्टर आत्ता काय सांगतायत हे ते वगैरे, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करेल, हॉस्पिटलमध्ये कधी जाते काय. त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा. आणि तुम्ही व्हिडिओला खूप छान कमेंट करता, लाईक्स करता, ते बघून बघून खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्ही आवडीनं वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ पाहता, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि इथं त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे क्लीन करून घेतले, कारण की किचन वगैरे संध्याकाळी आवरलेलं असलं ना खूप छान वाटतं. सकाळी उठल्यावरती मन प्रसन्न राहतं. आणि हा मध्ये मध्ये आवाज आरेचा येतोय, खूप दंगामस्ती करतो तो. आणि संध्याकाळी इथं पण 11 वाजले होते तरी पण याला झोप काही येत नव्हती. त्यानंतर गेटला कुलूप वगैरे लावून घेतलं आणि याला पटकन झोपायला हे बोलवलं. तर असा संपवला मी माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि तुमचा दिवस कसा गेला हे पण कमेंट करा. तर चला बाय, भेटू परत एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.